विघ्नहर्ताचे आराधना करून आपण निवडणुकीला सामोरे जाताना आज तुम्हाला जबाबदारीने सांगतो, रेकॉर्डिंग पण आहे, आपण विधानसभेला निवडणुकीमध्ये महायुती म्हणून जेवढे आपल्या बरोबर होते, मग त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे होते, शिवसेनेचे होते, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे काही, म्हणजे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष देखील आपल्यासोबत होता. या सगळ्यांना जर बरोबर घेऊन आपण चाललो तर मी तुम्हाला कागदही देतो आणि ऑन रेकॉर्ड सांगतो, आपण या महायुतीतले विधानसभेला बरोबर असलेल्या सहकार्यांना बरोबर घेऊन चाललो किंवा एकत्रितपणाने निवडणूक लढली तर 27 जागेपैकी आपण 23 ते 24 जागेवरती आपला विजय होतो. नगराध्यक्ष आपलाच होणार. लोणावळा नगर परिषद लक्षात ठेवा. टाळ्या वाजून फक्त आता तूच प्रचार कर, तू सांगितलं एवढे निवडून येतील असलं करू नका. हा, तर टाळ्या वाजून सुनील शेळके आगे बढो. पण मी त्याच्या पुढे जाऊन नंतर तुम्हाला सांगतो, सांगतो थांबा जरा. आता वडगावमध्ये 17 वॉर्ड आहेत, 17 पैकी 15 ते 16 नगरसेवक आणि नगराध्यक्ष आपल्या विचाराचा होतो. तळेगावमध्ये 28 जागा आहेत, 28 मध्ये साधारणतः 21 ते 22 जागेवरती आपला विजय होतोय आणि नगराध्यक्ष देखील आपला होतोय. पंचायत समितीमध्ये 10 जागा आहेत, त्या 10 पैकी साधारणतः 8 ते 9 जागा या आपल्या येतील आणि 1 ते 2 जागा फक्त पंचायत समितीच्या विरोधी पक्षाची येतील, विरोधी गटाच्या येतील. आणि जिल्हा परिषदेला 5 आहेत, पाचीच्या पाची जागेवरती आपला विजय होतो. आता मी एवढं छाती ठोकपणाने सांगितलं, यांची उजळणी घेतली म्हणजे थोडक्यात मी तुमच्या मागे हात धुवून लागलोय असं समजा. मला जो काम करणारा सहकारी असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी असेल, जागा अडवायला आणि कमर्शियल म्हणून जर कोणी असेल तर त्यांनी आता आपला स्वतंत्र विचार करा, एवढीच माझी तुम्हाला सूचना आहे. कारण माझं काम झालंय, मला आमदार व्हायचं होतं, तुम्ही आमदार केलं, पण उद्याच्या काळामध्ये ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक, नगरपंचायत असेल किंवा नगर परिषद हे जर करायचं असेल तर आता मी मोकळा आहे. आता काय मला एकाला पट्ट्या घालून गावागावांनी प्रचार करायचा नाही, मला फक्त सिस्टीम मध्ये काम करून घ्यायचंय आणि जो सिस्टीम मध्ये काम करेल त्याचा नक्की आपण विजय करून दाखवणार. आता नाहीतर म्हणाल तू म्हणालाय एवढे येतील मग तूच घालव, आणि तूच फिर. असल्याला काय आपल्याकडनं उमेदवारी भेटत नसते. हा, आणि तूच नंतर डुकी बोल, असलं काय होणार नाही. मी हे जे काय बोलतोय ते तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती बोलतोय आणि मावळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावरती बोलतोय, एवढंच मला सांगायचं.